एवढ्या भार वेळत वेळत माता अंबाबाईच्या देवळात. ह्याच वेळेत असा असणारा माणकोजी शिंदे सुशीलाबाई शिंदे त्यावेळेला
दोघ जण निघून आली होती या कोल्हापूर शहराला अंबाबाईच्या मंदिराला मात्र त्या जागी आला.
मंगळवार या दिवसाला निघून आली अंबाबाईच्या देवळाला. हातामध्ये नारळ, ऊद कापूर घेतला, हळद कुंकू घेतले आणि देवाच्या देवळात त्यावेळेला
देवाच्या देवळात येऊन लागली होती अंबाबाईला काय मात्र आता बोलायला.
अंबाबाईच्या देवळात या कोल्हापुरात, अंबाबाईच्या देवळात या कोल्हापुरात दोन्ही हात दोन्ही हात त्यांनी जोडले, देवाला नवस होती बोलत, दोन्ही हात होती जोडत, देवाला नवस होती बोलत. आम्हाला मूल बाळ देवाव, आम्हाला मूल बाळ देवाव, बोलायला या बघा लागली, सांगायला या बघा लागली. आंबा भेट दे मला माझी शपथ घे तुला, अंबाबाई भेट दे मला माझी शपथ घे तुला. जीव लागलाई, जीव लागलाई माझा झुरणीला, जीव लागलाई माझा झुरणीला, जीव लागलाई माझा झुरणीला, जीव लागलाई माझा झुरणीला. हात लावला तिला विचार मनाचा केला, अंबाबाईच्या देवळात गेली. दोघ जण देवळात गेली, दोन्ही हात जोडलं, देवाचं दर्शन घेतलं आणि त्या कोल्हापूरच्या अंबाबाईला नवस काय बोलत होते त्यावेळेला.
नवस लागली होती काय मात्र आता बोलायला.
आई अंबाबाई, एकच मागणं आमचं तुझ्या चरणावरती, आमच्या वंशाला दिवा नाही, आमच्या पोटी मूल नाही, आमचं वांज पण भेटलं पाहिजे असा नवस बोलला. आम्हाला काय तर संतान पोटाला देते वेळेला
अशी लागली होती दोघ जण बोलाय, पण अंबाबाई लागली होती काय मात्र आता बोलायला.
बोलायला लागली लागली व, सांगायला लागली लागली व.
एवढ्या भार वेळात वेळात एवढ्या भार टाईबात टाईबात माता अंबाबाई बाई नव केला विचार मनाचा मनाचा. एवढ्याच वेळेत काही थोड्या दिवसानं माताचं अंबाबाईचं दर्शन घेऊन ती घरवाड्याला गेली. एवढ्यात काही थोड्या दिवसानं कोल्हापूरची देवी अंबाबाई नवसाला पावली त्यावेळेला.
अंबाबाई नवसाला पवले दिवसा मागून दिवस लागलो होता आता मात्र आता जायाला.
दिवसानं दिवस लागले सरायला, महिन्यानं महिने लागले भरायला, पण कोल्हापूरच्या आई अंबाबाई त्यांच्या नवसाला पावली.
होय.
काही थोड्या दिवसानं सुशीलाबाई शिंदेच्या पोटी त्यावेळेला
गर्भ मात्र आता सामवायला दिवसा मागून दिवस लागलो होता आता जायाला.
गर्भ राहिला पोटाला, गर्भ राहिला पोटाला, गर्भ राहिला पोटाला, त्यांच्या राहिला पोटाला. ए सांगली जिल्हा वाळवा तालुका गाव हे बोरगाव, आया बहिणीची आबरू राखली बापू बिरून. ए आया बहिणीची आबरू राखली बापू बिरून, आया बहिणीची आबरू राखली ठाण्या वाघाने. एवढ्याच वेळेत त्या सुशीलाबाई शिंदीच्या पोटी गर्भ लागला होता सामवायला. सामवत्याला गर्भाला दिवसानं दिवस लागले सराय त्यावेळेला,
दिवसाना दिवस लागले सरायला, महिन्यान महिने लागलो होता आता कस मात्र आता भरायला.
महिन्याने महिने लागले होते भरायला. सव्वा सातवा महिना झाला तिच्या गर्भाला. बापा घरचं ढोळ आऊन आयार मायार ढोळ जेवण केलं पाहिजे मोठ्या थाटा माटात त्या माणकोजी शिंद्यांच्या वाड्याला.
असं लागलं होतं काय मात्र आता घडायला.
माणकोजी शिंद्यांच्या वाड्याला वय, माणकोजी शिंद्यांच्या वाड्याला. डोहाळे जेवण केलं यावे, डोहाळे जेवण केलं यावे. एवढ्या भार वेळात वेळात एवढ्या भार टाईबात टाईबात.
ह्याच वेळी मानकोजी शिंदेच्या घरवाड्याला भाऊ जेवणाचा कार्यक्रम झाला.
होय.
दिवसानं दिवस लागला सिरायला, गर्भ लागला पोटामध्ये सामवायला.
गर्भ लागला पोटामध्ये सामवायला, सातवा महिना लागला मात्र लागली होती सुशीला राणी विचार मात्र आता करायला.
सातवा महिना लागला, आठवा महिना लागला, दिवसानं दिवस लागला सरायला, महिन्याने महिने लागले भरायला. नऊ महिने नऊ दिवस पूर्ण झालं त्या घरवाड्याला.
नऊ महिने नऊ दिवस झाले मोकळ्या बाजूला सुरुवात मात्र आता कशी हसायला.
एवढ्या भारे बघाया वेळेत वेळेत, एवढ्या भारे बघा टाइमात, एवढ्या भारे बघाया वेळेत वेळेत, शिंदे घराण्याच्या घरात, शिंदे घराण्यात जन्माला आली परी. सूर्या म्हणती उगू नको, चंद्राला म्हणती मावळू नको. आईला देवीचा तेव्हा जन्म झाला.
होय.
तो सूर्याला उगवू नको आणि चंद्राला म्हणती अशी सुंदर कन्या जन्माला आल्यामुळं झाला आनंद आनंद आई बापाला बापाला, साखर वाटली साऱ्या गावाला, साखर वाटली साऱ्या गावाला गावाला, हात जोडला अंबाबाई.
मावळू नको. हा.
पण सुशांतराव, आता आईला देवीचा जन्म झाला, आईला देवीचा जन्म झाला, अंबाबाईला आई बापानं हात जोडलं.
होय. होय.
हे तर आपला बरोबर मुद्द्यावर कार्यक्रम.
झालाय.
पण आता समाज प्रबोधन, लेख वाचवा.
हा. लेख वाचावा अभियान.
आता आपण लेख वाचवा म्हणून कार्यक्रम ठेवतो, पण कोणीच लेख वाचवत नाही.
नाही.
आ म्हणून आधी आपल्या ज्या गोरगरीब जनतेच्या मुलांसाठी जिथं जिथं शाळा उभा केल्या आणि त्यासनी शिकवून मोठं केलं, त्यांच्या आशीर्वादानं आज मात्र आप्पा आपलं इथं.
वंशाला देवा पाहिजे. हा. हा. होय. काय?
हा म्हणून काय म्हणले माहित आहे?
हा. काय?
विश्रामपूर गावाला गावाला, विश्रामपूर गावाला गावाला इतिहास घडला रे, डांगे आप्पांच्या रूपान देवा अवतरला रे, डांगे आप्पांच्या रूपान देवा अवतरला.
डांगे आप्पांच्या रूपान देवा अवतरला रे, डांगे आप्पांच्या रूपान देवा अवतरला रे. ए कडुली गावामध्ये जन्म झाला, शिनगार कुळीचा उद्धार केला. ए कडुली गावामध्ये जन्म झाला, शिनगार कुळीचा उद्धार केला. गोरगरीब जनतेच्या लेकरांचा, गोरगरीब जनतेच्या लेकरांचा आशीर्वाद पाठी रे. डांगे आप्पांच्या रूपान देवा अवतरला रे, डांगे आप्पांच्या रूपान देवा अवतरला रे. आले किती गेले किती संपले भरारा, अजून आप्पा तुमच्या नावाचा भागामध्ये दरारा. एक मागण बाळू मामाला, एक मागण बिरू देवाला, उदंड आयुष्य लाभू द्या आमच्या आप्पा नाव. इस्लामपूर गावाला गावाला देवा अवतरला रे, इस्लामपूर गावाला गावाला देवा अवतरला. पंचमध्ये टायमिंग आहे का अजून? हाय सुशांतराव, आता झाला आप्पांचं, पण आता प्रत्येक आईला मुलगी म्हणलं की नको,
हा हा नको.
पण आपली असणारी जिजामाता मुलगी म्हणून जन्माला आली म्हणून शिवबा पैदा केला.
हा शिवबा फायदा केला.
मुलगी म्हणून जन्माला आल्यामुळं कोणाची तर पत्नी होणार, कोणाची तर आई होणार, दोन घरी उजेड देणार.
कुणाची तर लेक होणार.
पण ते आत्ताच्या चालू जमान्यामध्ये कलियुगामध्ये आईला
होय. हा
वंशाचा दिवा मुलगाच हवा म्हणून, मुलगाच हवा.
वंशाचा दिवा. म्हणून ह्या आत्ताच्या कलियुगात आईला आपण काय संदेश द्यायचा माहित आहे?
काय
मारू नको गे मला हे आई, मारू नको गे मला, याई ताई तुझ्या पोटी जन्माला, मारू नको गे मला, याई ताई तुझ्या पोटी जन्माला. मुलगी असली सोनाचं खाणे, तुला असला जरी सोन्याची कहाणी, दोन्ही घरी मी पंक्ती पेटवणार. ती गर्भात असणारी मुलगी आईला संदेश कशी देते?
कशी?
आई, मुलगा जर सोन्याची खाण असला तर मी दोन्ही घरी पंक्ती पेटवणार.
हा तर होय होय
आ आई मारू नको गे मला, आई मारू नको गे मला, आई मारू नको गे मला, उपकार विसरणार नाही जीवनाला. आई मारू नको गे मला, यायचं तुझ्या पोटी जन्माला. म्हणून बोटाव मोजले त्या मुली आणि गल्लोगल्लीने पोरं फिरायला लागल्यात.
हा हा होय होय
एकाचं लगीन होईना. हा रोज माव्याच्या पोळ्या स्टार खाऊन चौका चौकातनं रोज एका बारवर बसून जी पोरं फिरतात त्याच पोरासनी पोरी फास करून घेतात.
पिचकाऱ्या मारा. हा होय
आणि शेतकऱ्याच पोर खरोखर हाडा मासाचा शेतकरी आणि त्याचे पोर जेव्हा रानात राबणार.
हा
शेतकऱ्याचं पोर आहे म्हणलं की पूर्वी जर बघायला गेलं आई बापानं फास करायचं आणि मुलग्यानी करून घ्यायची.
करून घ्या. होय
आता
मुलीने पास करायचे.
कलियुग आहे.
सतयुग गेलं, कलियुग आलं आणि कलियुग जाऊन
आता राक्षस युग आले.
राक्षसांचं योग आलं.
होय
ज्यावेळी मुलगी जन्माला येईल आणि जेव्हा त्या आईबापाला माया लावल, आईबापानं लहानाची थोर तळ हाताचा पाळणा नेत्राचा देवा करून त्या मुलगीला जतन करायची.
हा आणि शेवटाला
ज्यावेळी ती मुलगी नांदायला जाणार तेव्हा तिचा लाडका बाप, येडा भावडा बाप त्या मुलगीला पोटासंग धरून काय म्हणतो मंडपात,
त्या वक्ताला काय म्हणतो?
रत्ना सारखी तुला जतन केली, बाळा रत्ना सारखी तुला जतन केली, चिमणी माझी आज उडून गेली, चिमणी माझी आज उडून गेली, चिमणी माझी आज उडून गेली, चिमणी माझी आज उडून गेली.
उचल.
आता उद्याच रक्षाबंधन आलंय, त्या भावाला सुद्धा बहिणीची कळकळ वाटती, कसला बी असावा पण बहीण आपल्या पाठीशी.
हा होय होय भावा पाठीशी असावा.
टायमिंग अपुरा आहे.
होय
जाता जाता सांगूया, ज्या वक्ताला मुलगी नांदाय जाईल त्या वक्ताला आई बापाचं भावाचं डोळं पाण्यानं कसं भरत्यात माहित आहे?
हा कसं?
शेवटला म्हणायचं, ज्याची होती त्यानीच नेली,
हा
ज्याची होती त्यानेच नेली, आम्ही लावल्याली माया कशी वायाला गेली, लावल्याली माया कशी वायाला गेली. ए सुंबरान या मांडल धनगराच्या या गुरुच, ए धनगराच्या गुरुच माझ्या संत बाळू मामाच, तुला जोडल तुझ सुंबरान सोडल. ए ढोला माझ्या डिंबाऱ्या थाप मारी ढोला. बोला बोला बाळू मामाच्या नावाने. जय बाळू मामा.
खूप छान. मी आदरणीय आप्पांना विनंती करतो की आपण या संघाला आपण सहभागी प्रमाणपत्र, सन्मान चिन्ह आणि मानाचा फेटा देतोय. मी प्राचार्य सर, कुलकर्णी सर यांनाही विनंती करतो, मुसाई सर आपणासही विनंती करतो. संघनायक आणि संघ तुम्ही तिथं आप्पांच्या जवळ हा ते तेच पूर्ण पूर्ण द्या. सुकुमार.